ज्या भागाने नेहमीच ठाकरेंना साथ दिली, शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला गेला, अशा कोकण विभागात उद्धव ठाकरे येत्या ऑगस्टमध्ये शिवबंधन परिक्रमा काढणार आहेत. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी ही परिक्रमा असेल. गेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाला कोकणात मोठा पराभव स्वीकारावा लागला. लोकसभेत कोकणातील रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या मतदारसंघातील उमेदवारांचा पराभव झाला होता. विधानसभेत तिन्ही जिल्ह्यातून भास्कर जाधव हे एकमेव आमदार निवडून आले आहेत. 2022मध्ये eknath shinde यांच्या बंडानंतर शिवसेनेचे कोकणातील भरत गोगावले, उदय सामंत, दीपक केसरकर, योगेश कदम, थोरवे, दळवी या आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली होती. भास्कर जाधव, वैभव नाईक, राजन साळवी हे आमदार ठाकरेंसोबत राहिले. मात्र विधानसभा निवडणुकीत वैभव नाईक आणि राजन साळवी यांचा पराभव झाला. राजन साळवींनी काही दिवसातच शिवसेना शिंदे गटाची वाट निवडली. महाडच्या उमेदवार स्नेहल जगताप यांनी घड्याळ हाती बांधलं. वैभव नाईक मात्र ठाकरेंसोबतच आहे. एकंदर पक्षाला संघटनात्मक बळ देण्याची नितांत गरज आहे. यासाठीच उद्धव ठाकरेंकडून कोकणात शिवबंधन परिक्रमेची निर्णय घेतला आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे 19 वर्षांनंतर 5 जुलैला व्यासपीठावर एकत्र दिसले. उद्धव ठाकरेंनी आम्ही एकत्र आलो आहोत, ते एकत्र राहण्यासाठी असं स्पष्ट सांगितलं. राज ठाकरेंनी भविष्यातील युतीसंबंधी कोणतेही विधान केलं नाही आणि गेले 2 दिवस राज ठाकरेंनी मौन बाळगल्याने नेमकं त्यांच्या मनात काय सुरू आहे याचा ठाव लागत नाहीये. युती झाल्यास ठाकरे ब्रँडची एक लाट निर्माण होऊ शकते असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. मात्र युती झाली नाही तर राज ठाकरे यांच्यापेक्षा उद्धव ठाकरेंसमोर मोठं आव्हान असेल, कारण त्यांनी बेधडकपणे शिंदे गटाला आणि भाजपाला ललकारले आहे. पुढील निवडणुकांची पूर्वतयारी म्हणून उद्धव ठाकरे पक्षाला शिवबंधन परिक्रमेद्वारे बालेकिल्ल्यात बळ दिले जाईल. पुढील दिवसात ही परिक्रमा उर्वरित महाराष्ट्रातही काढण्यात येऊ शकते.